नमस्कार मित्रांनो, 5 डिसेंबर रोजी मुख्यमंत्री पदाची शपथ ही घेतली जाणार आहे. शक्यतोवर या ठिकाणी devendra fadanvis साहेब हेच मुख्यमंत्री होण्याची या ठिकाणी शक्यता आहे आणि तेच 5 डिसेंबर रोजी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील अशी शक्यता आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी 5 डिसेंबर रोजी एकदाची मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती लाडकी बहीण योजनेचे 6व्या हप्त्याचे 2100 रुपये हे जमा केले जाणार आहेत. कारण की आता या ठिकाणी 5 डिसेंबर रोजी मुख्यमंत्री पदाची शपथ ही घेतली जाणार आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी 6 डिसेंबर नंतर लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती लाडकी बहीण योजनेच्या 6व्या हप्त्याचे 2100 रुपये हे जमा केले जाणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, आता या ठिकाणी शासनाकडून लाडक्या बहिणींना तातडीच्या सूचना या देण्यात आलेल्या आहेत आणि त्या म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी आता ही 10 बँक खाती चालणार नाहीयेत. 5 डिसेंबर ही शेवटची तारीख देण्यात आलेली आहे, कारण की 5 डिसेंबर रोजी मुख्यमंत्री पदाची शपथ ही घेतली जाणार आहे. त्यामुळे या ठिकाणी 5 डिसेंबर ही शेवटची तारीख देण्यात आलेली आहे. तुम्ही या बँक खात्यांमध्ये आताच बदल करून घ्या, नाहीतर तुम्हाला आता पैसे येणार नाहीत. तुमचे आधार कार्ड जर या 10 बँकांना लिंक असेल तर मात्र आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पुढचे हप्ते मिळवण्यासाठी अडचण ही 100% येणार आहे. त्यामुळे जर तुमचे या 10 बँकांमध्ये खाते असतील तर ते तुम्ही आताच बदलून घ्यायला पाहिजे, जेणेकरून लाडकी बहीण योजनेचे 6व्या हप्त्याचे 2100 रुपये तुम्हाला मिळू शकतील. त्यामुळे जर तुमचे या 10 बँकांमध्ये खाते असतील तर ते तुम्ही आत्ताच बदलून घेणे हे आवश्यक आहे. आतापर्यंत सरकारने लाडकी बहीण योजनेचे महिलांच्या बँक खात्यावरती 7500 रुपये 5 हप्त्यांचे जमा केलेले आहेत आणि आता 6वा हप्ता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती लवकरच जमा केला जाणार आहे. परंतु हा हप्ता सर्वच बँकांमध्ये जमा होणार नाहीये. तर कोणकोणत्या बँकांमध्ये जमा होणार आहे, तर या ठिकाणी कोणते बँक खाते हे चालणार आहे आणि कोणते बँक खाते तुम्हाला चालणार नाही, आज आपण या बँकांचीच यादी या ठिकाणी पाहणार आहोत. आणि या यादीनुसार 10 बँक खाते असे आहेत की जर या 10 बँकांमध्ये तुमचे खाते असेल, तुमचे आधार कार्ड या 10 बँकांना लिंक असेल तर आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पुढचे हप्ते येण्यासाठी अडचण येणार आहे. या बँक खात्यात अगोदर काही महिलांना पैसे देखील आलेले आहेत. ज्या महिलांचे आधी या बँकांमध्ये आधार लिंक होते त्यांना लाडकी बहीण योजनेचे काही हप्ते हे आलेले आहेत. काही महिलांना आतापर्यंतचे सर्व हप्ते आले असतील. मात्र आता यापुढे या 10 बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल तर पैसे येण्यासाठी तुम्हाला 100% अडचण ही येणार आहे. त्यामुळे तुम्हाला अर्जंटमध्ये हे एक काम करून घ्यावे लागणार आहे, अन्यथा लाडकी बहीण योजनेचे जे काही पुढचे हप्ते आहेत जे तुम्हाला आता 2100 रुपये प्रमाणे मिळणार आहेत ते तुम्हाला घेण्यासाठी अडचण येणार आहे. आता या वाढीव अनुदानाचे हप्ते बाकी महिलांना मिळतील, पण ज्या महिलांचे खाते या 10 बँकांमध्ये असेल त्यांना मात्र पैसे येणार नाहीत. म्हणून मग आता तुम्हाला हे बँक खाते बदलून घेणे हे आवश्यक असणार आहे.
जर तुमचे या ठिकाणी सांगितलेल्या 10 बँकांमध्ये खाते असेल तर ते खाते बदलून घेणे हे खूप सोपे आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. यामध्ये सर्व डिटेल माहिती देण्यात आलेली आहे. लाडकी बहीण असू द्या किंवा अन्य कुठलीही योजना असू द्या, तुम्हाला शासनाकडून जेवढ्या पण योजनांचे पैसे हे दिले जात आहेत ते पैसे तुम्हाला या 10 बँकांमध्ये घेण्यासाठी अडचणही येणार आहे. म्हणून मग पुढचे हप्ते मिळवण्यासाठी किंवा ज्या महिलांना आतापर्यंत देखील हप्ते आले नसतील त्या महिलांना ते हप्ते मिळवण्यासाठी आता ही 10 बँक खाती चालणार नाहीत. या 10 बँक खात्यांमध्ये जर तुम्ही आधार लिंक केले असेल तर ते आता ताबडतोब बदलून घ्या. 5 डिसेंबर ही शेवटची तारीख दिलेली आहे. तोपर्यंत हा बँक खात्याचा बदल महिलांनी करून घ्यायचा आहे. याबाबतच्या तातडीच्या सूचना महिलांना देण्यात आलेल्या आहेत. आता ही 10 बँक खाती नेमकी कोणती आहेत हे जाणून घेण्यापूर्वी लाडक्या बहिणींना आमची एक विनंती आहे की व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहता पण व्हिडिओला लाईक मात्र करत नाहीत, तर तुम्हाला एक नम्र विनंती आहे तर व्हिडिओला लाईक सुद्धा करत चला. तसेच तुमचे खाते हे कोणत्या बँकेत आहे आणि आतापर्यंत तुम्हाला किती हप्ते हे आलेले आहेत हे सुद्धा कमेंट्स करून सांगा. सोबतच आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपण या ठिकाणी जाणून घेऊया की आता तुम्हाला कोणकोणते बँक खाते हे चालणार नाहीये. जर या बँकांमध्ये तुमचे खाते असेल तर ते तुम्हाला बदलावे लागणार आहे आणि ते का बदलावे लागणार आहे हे देखील आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यात आधी ज्या महिलांचे देना बँक, विजया बँक या बँकांमध्ये खाते असेल तर अशा महिलांनी या ठिकाणी हे खाते बदलून घेणे हे फायद्याचे ठरणार आहे. त्याचे कारण म्हणजे मित्रांनो, आता देना बँक आणि विजया बँक या बँकांचे विलिनीकरण हे बँक ऑफ बडोदामध्ये झालेले आहे आणि त्यामुळे आता या ठिकाणी ज्या महिलांनी देना बँकेचे खाते हे लाडकी बहीण योजनेसाठी दिलेले असेल तर त्या महिलांची ती बँक आता बँक ऑफ बडोदा झालेली आहे आणि त्यामुळे त्यांचे जर देना बँकेला आधार कार्ड लिंक असेल तर मात्र त्यांना पैसे येण्यासाठी अडचण ही येणार आहे, कारण की देना बँकेची बडोदा बँक झालेली आहे हे आता आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे. त्याच्यानंतर पुढची जी बँक आहे मित्रांनो, ती बँक आहे सिंडिकेट बँक. ज्या महिलांचे खाते हे सिंडिकेट बँकेत असेल त्यांना देखील या ठिकाणी अडचण येण्याची शक्यता आहे, कारण की ती बँक देखील आता कॅनरा बँकमध्ये विलिनीकरण झालेली आहे आणि म्हणून या ठिकाणी ज्या महिलांचे सिंडिकेट बँकेत आधार लिंक असेल त्यांना देखील आता या ठिकाणी प्रॉब्लेम हा येऊ शकतो. त्यामुळे जर समजा तुम्हाला या ठिकाणी तुमचे हप्ते आले नसतील किंवा जर तुमचे हप्ते या ठिकाणी येण्यास अडचणही येत असेल तर मात्र तुम्हाला बँक खाते बदलून घेणे हे फायद्याचे ठरणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, अलाहाबाद बँक, अलाहाबाद बँक देखील आता इंडियन बँकमध्ये मर्ज झालेली आहे, त्यामुळे अलाहाबाद बँकवाल्यांना देखील अडचण ही येणार आहे. तसेच मित्रांनो, पुढची जी बँक आहे ती म्हणजे Oriented Bank of Commerce, United Bank of India. या ज्या काही दोन बँका आहेत मित्रांनो, यांचे विलिनीकरण पंजाब नॅशनल बँकेत झालेले आहे. त्यामुळे या बँकांमध्ये खाते असलेल्या महिलांना पुढे भविष्यामध्ये अडचणही येऊ शकते. म्हणून जर त्यांनी बँक खाते बदलून दुसऱ्या एखाद्या बँकेला त्यांचे आधार कार्ड लिंक करून घेतले जे या ठिकाणी चालणार आहे तर ते फायद्याचे ठरणार आहे. त्याच्यानंतर पुढची जी बँक आहे मित्रांनो ती बँक आहे स्टेट बँक ऑफ बिकानेर आणि जयपूर, त्याच्यानंतर स्टेट बँक ऑफ हैदराबाद. तर या ज्या काही बँक आहेत मित्रांनो यांचे देखील विलीनीकरण आता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये झालेले आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया ही महाराष्ट्राचीच नाही तर भारताची देखील एक प्रमुख बँक आहे. त्यामुळे या बँकेमध्ये बऱ्याचशा बँकांचे विलीनीकरण हे झालेले आहे. म्हणून अशा काही बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल तर ते तुम्ही आता बदलून घेणे आवश्यक असणार आहे. स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये तुम्ही ते बँक खाते ट्रान्सफर करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो पुढची जी बँक आहे जी तुम्हाला या ठिकाणी चालणार नाही आहे ती आंध्रा बँक तसेच कॉर्पोरेशन बँक. या दोन बँका देखील मित्रांनो आता युनियन बँक ऑफ इंडियामध्ये विलीनीकरण झालेले आहेत. त्यामुळे आता या बँकांमध्ये खाते असलेल्या महिलांना देखील पुढे भविष्यामध्ये अडचण येण्याची शक्यता आहे. म्हणून पूर्वतयारी म्हणून जर तुम्ही देखील या ठिकाणी बँक खाते बदलून घेतले तर ते फायद्याचेच असणार आहे. मित्रांनो, बँक खाते बदलणे हे काही फार मोठी अडचण नाही आहे. ज्या महिलांना अद्याप लाडकी बहीण योजनेचे अजूनपर्यंत 1 रुपया देखील आलेला नसेल आणि त्या महिलांचे बँक खाते जर या ठिकाणी मी सांगितले त्या बँकांमध्ये असतील तर त्यांनी ते बँक खाते बदलून घ्यायचे आहे, जेणेकरून तुमचे मागचे राहिलेले हप्ते तसेच पुढचे येणारे हप्ते देखील तुम्हाला मिळू शकतील. कारण की मित्रांनो, तुमचा अर्ज हा जर मंजूर झाला असेल आणि अजूनही तुम्हाला या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा एकही हप्ता आला नसेल तर कदाचित या ठिकाणी तुमच्या बँकेचा प्रॉब्लेम हा असू शकतो. कारण की या बँकांचे विलीनीकरण आता दुसऱ्या बँकांमध्ये झाले असल्या कारणाने तुम्हाला या ठिकाणी पैसे येण्यासाठी अडचणही येत असेल, म्हणून बँक खाते बदलून घेणे हे फायद्याचे ठरणार आहे. तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी जाणून घेऊया की आता तुम्हाला कोणकोणत्या बँका या चालणार आहेत, तसेच जर तुम्हाला नवीन बँक खाते उघडायचे असेल तर कोणत्या बँकांमध्ये तुम्ही उघडू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पहा, State Bank of India, Bank of Baroda, Bank of India, Bank of Maharashtra, Canara Bank, Central Bank of India, Indian Overseas Bank, Indian Bank, Punjab National Bank, Union Bank of India, Eco Bank, Kotak Mahindra Bank, Fino Bank, IndusInd Bank, Janata Bank, HDFC Bank, ICICI Bank, Saraswat Bank, Thane Janata Sahakari Bank इत्यादी बँकांमध्ये तुम्ही या ठिकाणी खातेही उघडू शकता. ज्या बँकांना या ठिकाणी IFSC code आहे तसेच त्या बँकांना आधार लिंक करण्याची सुविधा आहे, अशा कुठल्याही बँकेत तुम्ही खाते ओपन करू शकता. जर तुमचे बँक खात्यांचा प्रॉब्लेम असेल तसेच जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत अजूनपर्यंत अर्ज मंजूर होऊन देखील 1 रुपया देखील आला नसेल तर मात्र तुम्ही अशा बँकांमध्ये खाते हे नवीन ओपन करून त्या ठिकाणी तुमचे आधार कार्ड हे लिंक करू शकता. म्हणजेच तुमचे येणारे पुढचे हप्ते तसेच राहिलेले हप्ते सगळे सर्व हप्ते तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. तर भेटूया मित्रांनो अशाच एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.